मी डॉक्टर प्रशांत बोठे, वैद्यकीय अधीक्षक, कमला नेहरू रुग्णालय. आज आपल्याकडे संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी पुण्यामध्ये आगमन झालेलं आहे. तर त्या साठी भाविकांसाठी आणि वारकऱ्यांसाठी आपण विशेष सुविधा पुणे मनपातर्फे आपण त्यांना प्रोव्हाइड करत आहोत. तर त्यामध्ये जसे की थंडी, ताप, खोकला, त्यानंतर अंगदुखी, त्वचेचे काही आजार किंवा क्षयरुग्ण जे कुणी संशयित असतील तर त्यांची मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार आपण पुणे महानगरपालिकेतर्फे भाविकांना उपलब्ध करून देत आहोत. यामध्ये गरजेच्या रक्ताच्या तपासण्या आणि इतरही काही इन्व्हेस्टिगेशन गरज पडल्यास पुणे महानगरपालिकेतर्फे त्यांना मोफत सुविधा देणार आहोत. उपचारही आपण त्यांना मोफत देणार आहोत. तसेच बऱ्याचदा भाविकांमध्ये खूपदा पायी प्रवास करावा लागत असल्याने अंगदुखी, गुडघ्यांचे किंवा कमरेचे आजार यामुळे त्यांना वेदना वगैरे होत असतात, तर त्यावरही आम्ही त्यांचे उपचार पुणे मनपातर्फे करत आहोत आणि त्या प्रमाणात त्यांना गोळ्या औषधे उपलब्ध करून देत आहोत.